राहता व परिसरातील खवय्यांसाठी नव्याने सुरू झालाय कॅफे इंडियन फ्लेवर. चहा, कॉफी, नाश्त्यासोबत घ्या प्युअर व्हेज जेवणाचा मनसोक्त आनंद. या प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंटमध्ये आपल्या प्रियजनांसोबत वाढदिवस, किट्टी पार्टी साजरी करा. आमच्याकडं South Indian, Chinese, sandwich, paratha, Amritsari dum biryani, chole bhatura special, पनीरमधील विविध डिश, रोटी, नान, चहा, hot coffee, lassi, cold coffee, veg spring roll, paneer Kurkure यासोबत बरंच काही. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता cafe Indian flavour, doctor Maid multi speciality hospital, Rahata.
नमस्कार, मी किरण वाबळे. आपण आहोत राहता शहरामध्ये. आज गोदावरी उजव्या कालव्यापासून कालव्याच्या 14 नंबर चारीच्या अतिक्रमणाच्या नोटिसासाठी आज सुरुवात झाली. सकाळपासून जलसंपदा विभागाचे कर्मचारी या ठिकाणी मध्यापासून 13 मीटर अंतरावरती बॉर्डर प्रत्येकाला आखून देत आहेत. यामध्ये अनेक नागरिकांच्या टपऱ्या असतील, पक्की बांधकामे असतील, घरं असतील किंवा दुकानं असतील, याच्यावरती आज बॉर्डर आखून दिली आहे 13 मीटरची आणि ही 8 दिवसाची मोहलत देऊन या ठिकाणी हे अतिक्रमण निघणार हे मात्र आज निश्चित झालेलं आहे.
राहता शहरात आज जलसंपदा विभागाच्या वतीनं 14 नंबर चारी हद्दीतील अनधिकृत अतिक्रमणधारकांना नोटिसा वाटप करण्यात आल्या. यावेळी 14 नंबर चारीच्या मध्यापासून 13 मीटरपर्यंत अतिक्रमण काढण्याच्या नोटिसा अधिकाऱ्यांनी नागरिकांना दिल्या. गोदावरी उजव्या कालव्यावर असलेल्या चारी नंबर 14 चारीच्या कडेला असलेल्या अनधिकृत बांधकाम करणाऱ्या नागरिकांना जलसंपदा विभागाच्या वतीनं नोटीस देण्यात आल्या. चारी मध्यापासून 13 मीटरच्या आत अनधिकृत बांधकाम असणाऱ्या नागरिकांना या नोटिसा देऊन 7 दिवसांची मुदत देण्यात आली. 14 चारी पिंपळवाडीपर्यंत सर्व नागरिकांना या नोटिसांची वाटप करण्यात आले. गोदावरी उजवा तट कालवा अंतर्गत सिंचन शाखा राहता हद्दीतील वितरिका 14 नंबर चारी बाजूस अनेक नागरिकांनी अतिक्रमण केलं असून 7 दिवसात स्वखर्चानं हे अतिक्रमण काढण्याच्या नोटिसा जलसंपदा विभागानं दिलेल्या आहेत. सदर अतिक्रमण तात्काळ काढून न घेतल्यास आपणाविरुद्ध Maharashtra शासनाच्या पाटबंधारे अधिनियम 1976च्या प्रचलित नियमानुसार योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
कॅनलच्या हद्दीपासून तर टोटल 14 चारी पूर्ण नोटिसा देण्यात आलेल्या आहे आणि चारीची हद्द सेंटरपासून 13 मीटरपर्यंत जेवढे पण कंपाऊंड येतील, पक्के घर येतील, सर्वांना नोटीस देण्यात आलेल्या आहे आणि सगळ्यांना 7 दिवसाची मुदत देण्यात आलेली आहे. आम्हाला प्रांत साहेबांनी सांगितलं तर 7 दिवसाची मुदत द्या, 2 दिवसाच्या आत सगळ्या नोटिसा वाटून मग कंप्लीट करा. 48 ते 50 लोकांना आपण नोटीस दिले. आता अजून ती साईड बाकी आहे आणि अजून 14 चारीच्या पिंपळवाडी रोडपर्यंत जेवढे पण 14 चारीच्या शेजारी जितके लोक येतील सर्वांना नोटीस देण्यात येणार आहे.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क: 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले श्री राधाकृष्ण park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते. कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा. माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.